unghral गाव इथलं हवामान अत्यंत थंड, हिवाळ्यामध्ये बर्फामुळे संपर्क तुटतो. अशा कठीण परिस्थितीतही गावातील लोक शिक्षणाचं महत्त्व ओळखतात. विद्यार्थी मेहनती असून त्यांना शिकायचं असतं, पण संसाधनांच्या अभावामुळे त्यांची प्रगती मर्यादित राहते. लाटोचे विद्यार्थी देखील देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये यशस्वीपणे सामील होऊ शकतील.
लाटो कारगिलच्या सीमेवरचं शेवटचं गाव. इथं कोणी सहलीसाठी येत नाही, सेल्फी घेण्यासाठी तर अजिबात नाही. इथं पोहोचणं म्हणजे रस्ता सोडून अडथळ्यांची वाट चालणं. आणि तरीही इथं शिकणं म्हणजे फक्त अक्षरं नव्हे, तर जगण्याचा अर्थ समजणं असं आहे.
मी आता कारगिलमध्ये माझ्या पाठी जो बर्फ पडलेला डोंगर तुम्ही पाहताय तो म्हणजे पाकिस्तानचा डोंगर आहे आणि या लाटो गावामध्ये मी आहे. हे लाटो गाव जे आहे हे भारतातलं शेवटचं गाव आहे LOCवरचं आणि इथली ही शाळा आहे. या शाळेमध्ये काय आहे नेमकं, काय नाही आहे, इथल्या विद्यार्थ्यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत आणि काय त्यांच्या समस्या आहेत याचा आढावा आपण घेऊया.
लाटो गावची ही शाळा बालवाडी ते इयत्ता 8वी पर्यंतची. शाळेत एकूण विद्यार्थी फक्त 35 आणि वर्ग फक्त 2-3. एकाच खोलीत पहिलीपासून तिसरी, दुसऱ्या खोलीत चौथीपासून सहावी. पु ल देशपांडेंनी 50 वर्षांपूर्वी बिग्री ते मॅट्रिकमध्ये मास्तर एका खोलीत 3-3 वर्ग हाकायचे असं सांगितलं होतं. याचा पुरेपूर प्रत्यय इथे येतो, पण वेगळ्या अर्थाने.
हमारे पास इंफ्रास्ट्रक्चर की थोड़ी कमी है स्कूल में। प्रॉपर क्लासरूम एडिक्वेट नंबर में हमारे पास क्लासरूम्स नहीं है। जिन जिन क्लासेस में कम बच्चे हैं उनको शिफ्ट करके एक क्लास में तीन, जैसे ये वाला क्लास है, इस क्लासरूम में हमने तीन अलग अलग कक्षाओं के बच्चों को रखा हुआ। इसके अलावा हमारे 7th और 8th वालों को कंबाइन करके रखा हुआ, क्योंकि थोड़ा सा इंफ्रास्ट्रक्चरल वाइज यहाँ पे क्लासरूम्स की कमी है। हमने अपने उच्च अधिकारियों को इस बारे में सूचित किया हुआ है। होपफुली जल्दी ही हमारे पास और क्लासरूम आ जाएं।
इयत्ता 8वी शिकून झाली की पुढचं शिक्षण कुठे आणि कसं घ्यायचं असा यक्ष प्रश्न यांच्यापुढे उभा राहतो. खरं तर इथल्या मुलांनी खेळांमध्ये खूप प्रावीण्य मिळवलंय. खेळांची अफाट आवड आहे सगळ्यांना, पण सुविधांची कमतरता आणि तरीही शिक्षक व मुलांची असलेली आवड पाहता आपल्या विद्यार्थ्यांना खेळात प्रोत्साहन मिळावं म्हणून हे असे अनेक प्रयोग शिक्षकांनी केले.
मेरा सर्विस हो गई यहाँ पे 8-9 साल. इस 9 साल में मेरे ही स्कूल से 4-5 लड़कियाँ जिन्होंने नेशनल खेले सर, बाहर जाके यहीं से खेल के ही गए सर. एक स्पोर्ट्स पर्सन के लिए आगे जाने के लिए सबसे ज़रूरी बात यह है सर, उसके लिए एक बेस्ट इक्विपमेंट होना चाहिए सर. जैसे टीटी खेलने के लिए सबसे पहले तो एक टीटी बैट होना चाहिए, उसको खेलने के लिए जो बोर्ड हो, टीटी बोर्ड हो, वो सबसे बेस्ट होना चाहिए.
खरं तर जिंकण्याची भूक असली तर माणूस कितीही कठीण प्रसंग येऊ देत, सहजपणे त्यावर मात करतो. याचंच उदाहरण म्हणजे याच शाळेत शिकलेले माजी विद्यार्थी, जे आज आंतरराष्ट्रीय पातळीवर देशासोबतच गावाचंही नाव उज्ज्वल करतायत.
पहले जो हम बॉल से खेलते थे सर, वो हम बिल्कुल बनाते थे। हम यहाँ पे कपड़े डाल के, जैसे कि हमारे जो पंचर होते थे बॉल, जैसे फुटबॉल, उनमें कपड़े डाल के हम उस हिसाब से खेलते थे। तो बहुत कुछ बदलाव आया है सर। बाकी यहाँ पे जो है मतलब जो प्लेयर्स तो बनने की बहुत सभी का शौक होता है कि प्लेयर बनने का आगे, मगर इंफ्रास्ट्रक्चर आप अभी as compare to other state आप देख सकते हैं बिल्कुल भी कम है बिल्कुल।
लाटो हे खरं तर पोर्टर्सचं गाव म्हणून परिचित. इथले बाप डोंगर चढून सैन्याला सामग्री पोहोचवतात. या गावात रस्ता अलीकडेच झाला, थोडी मदतही आली. स्वयंसेवी संस्था येतात, नाही म्हणायला थोडी मदत देतात, पण ती खरंच तितकी पुरेशी आहे का? लाटो हे सीमारेषेवरचं शेवटचं गाव असलं तरी हे संधीचं पहिलं पाऊल ठरू शकतं, कारण इथल्या मुलांमध्ये देश घडवण्याची क्षमता आहे. गरज आहे ती फक्त एका संधीची, त्या एका संधीची जिचा अंधारात उजेड होईल आणि सीमारेषेवरचा शेवटचा दिवा देशाच्या भविष्याला उजळवेल. Deepak Palsule, ABP Majha, Lato, Kargil.
देशात दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठाप्रमाणे पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे